प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा एका सधन कुटुंबातील मुलीची लग्नाची कथा आपणापुढे सादर करणार आहे. आता ती आमच्या मुलीचे लग्न होतात आणि मग त्या संसारामध्ये रममाण होतात. काही काही हुंड्याला बळी जातात, काही काहींना खूप सासरवास असतो, तर काही काही मुली स्वतःहून आपल्या सासरच्या लोकांना त्रास देता अशाही असतात. अशाच सासरवासियांना त्रास देणाऱ्या मुलीची कथा मी आपणापुढे सादर करते. आता आमच्या गावात एक सधन कुटुंब होतं. त्या माणसाकडे जमीन जुमला, श्रीमंत घराणं होतं आणि दोन मुलं, एक मुलगी. आता दोन मुलाचे लग्न झाले, सुना झाल्या आणि ते सुखानं गुणागोविंदानं संसार करू लागले. आता राहिली एकटी मुलगी. तिलाही शिकवलं, मुलाला मोठ्याला शिकवलं, तो नोकरीला लागून दुसऱ्या गावाला निघून गेला. लहाना शिकला नाही म्हणून तो शेतीकाम करू लागला. त्याची पत्नी, ते आई वडील आणि ती मुलगी. तिला शाळेत नाव टाकलं, ती सातवीपर्यंत शिकली. इतकी नाटाळ होती ती. ते वडील म्हणत होते, अगं तू एकटी पोरगी आहे, मी तुला खूप शिकवतो, नोकरी कर. पण ते काही तिचं असं शिक्षणाला मन रमेना. मग तिनं काय, ते काय करायची, वहिनी चालली शेतात, आई वडील शेतात चालले, तर ते शेतातच झाडावर चढ, उड्या मार, आंब्याची कैरी तोड, अमकं, म्हणजे तिला सगळं शेतामध्येच रममाण होणं आवडायचं. अशा दुसऱ्या गोष्टी सांसारिक काही तिला आवडायचंच नाही. आई वडिलांचे लाड, एकुलती एक मुलगी, तिकडं लग्न होईल तोपर्यंत आपल्याच घरी ती असं तिच्या मनासारखं वागेल आणि कौतुक करेल. दिवसेंदिवस ती असं सातवीपर्यंत शिकली आणि मग ती घरीच असं टवाळक्या मारायची. शेजारी जा, याच्या घरी जा, मुलींना गोळा करून काही काही पार्टी कर, काही कर, अशा प्रकारे ते तिचे धंदे सुरूच असायचे. शेतामध्ये आईवडिलांबरोबर जायची. वहिनीला वहिनीने थोडं काम सांगितलं तर खेकसावून धावायची, वहिनी तुम्हीच करा, मी नाही करत. मग आई म्हणायची तिला, का गं बाई तू आता आमच्या घरी आहे तर काम करत नाही, सासरी गेली तर काय करशील? म्हणे माझी सासू करील, माझ्या सासूला काय काम आहे ते करील. अशा प्रकारे आईलासुद्धा उत्तर द्यायची. म्हणजे तिचं असं घरामध्ये लक्षच नाही होतं. अशी टवाळक्या मारणं, आई वडिलांच्या लाडामध्ये, भाऊ बहिणीचे भाऊ बहिणी भाऊ चांगले असल्यामुळे तिचं ती कशी वागली तर मनसोक्त वागू दिले की जाऊ द्या गड्या, आपल्याजवळ आहे तोपर्यंतच असं करेल. मग तिचं जर लग्न झालं तर ते कशाला अशा उड्या मारेल. नवऱ्याच्या घरी गेली, सासरी गेली तर तिला सगळा सासरवास सहन करावा लागेल. अशा प्रकारचे त्यांच्या भावना. आणि म्हणून तिला कोणीही बोलत नसे, तिचं लाड कौतुकच करत असे. मग असंच आता घरी राहते. आता 18-19 वर्षाची झाली. वडिलांनी म्हटलं आता हिचं लग्न करायचं. लग्न करायचं म्हटलं, म्हणे मला नाही लग्न करायचं आहे, मला तर तुमच्याजवळ राहायचं आहे, मी लग्न करून काय करू म्हणे, अशी म्हणायची. पण वडिलांना असं वाटलं जाऊ दे गड्या, लहान आहे, हिला कळत नाही. मग चांगलं स्थळ आलं, त्यांच्या नात्यातलंच होतं ते, नात्यातल्या स्थळाशी तिची सगाई जमवून दिली. आणि चांगला मुलगा, चांगलं स्थळ. आणि मग ते सासरी जाताबरोबर त्या घरच्यासारख्याच सवयी. घरी जसं वहिनीला मदत नको, आईला मदत नको, शेतात करणं, गावात धुंडवणं, मैत्रिणीकडे हा हा ही करणं, अशा सवयी. मग ते सासरी गेल्यावर सुद्धा सासूने जर काय काम सांगितलं, ती म्हणे नाही नाही नाही, मी माझ्या आईकडे काही काम नाही करत, तुम्ही करून घ्या आता. अशा प्रकारे ते सासूला उत्तर दे. सासू अशी आश्चर्याने बघायची, कशी कशी सून आहे बाई हे, मी लग्न करून आणलं तर मी माझ्या कामाकरता लग्न करून आणलं आणि ही अशी उद्धटसारखी उत्तर देते. नात्यातली असल्यामुळे 4-6 महिने तिनं भागून घेतलं. मग नंतर नंतर जास्तच विकोपाला गेलं. नवऱ्यानं पाणी मागितलं, तो माठ तुमच्याजवळ आहे ना, घेऊन घ्या ना पाणी. मी माझ्या आईकडे माझ्या भाऊला तर पाणी देतच नाही, ते तुम्हाला काय द्यायचं, अशा प्रकारे त्याला बोलून द्यायचे. अखेर शेवटी तिला कंटाळले, काम करेना, खाल्लं की झोपलं, अशा प्रकारे मग त्यांनी आईवडिलांना, तिच्या आईवडिलांना समजवलं, आता तुमच्या मुलीचं आम्ही काम करत नाही, काही नाही, अशा टवाळक्या करते, आम्ही हिला वागवत नाही. त्यांनी सोडून दिलं. गेले बरेच दिवस, मग दुसरं स्थळ आलं. दुसरं स्थळही तिचे असं नशीब होतं, चांगले स्थळ यायचे, कारण तिचे वडील जे होते श्रीमंत होते, प्रतिष्ठित होते, भाऊही चांगले होते, वहिनी गुणागोविंदांना नांदत होत्या, तर ते तिचे लाड कौतुकामुळे ती अशी बिघडली होती. दुसऱ्यालाही दिलं तर तसंच तिचं, मग मला नाही, मला नाही ना नवरा करायचा म्हणे, मला इथंच राहायचं आहे आईवडिलांकडे. पण आता आईवडिलांचं की नाही बाई, आमच्याकडे काही तुझा संसार होईल. दिलं दुसऱ्याचे लग्न लावून, गेली तिथंही, तिथंही तशीच बो. काही काम चांगलं सासूने, नाही नाही नाही, आम्ही आमच्या, आणि केलंही तर मग असंच ओबड धोबड, कारण घरीच काही काम करायची सवय नाही, आयतं खायची सवय, वहिनीकडून काम करून घ्यायचं, आईकडून काम करून घ्यायचं, आई बहिणीनं लाड केला, पण त्यांना असं नाही कळलं की ही सासरी असं वागेल म्हणून. पण तिला ज्या सवयी आईवडिलांच्या बळकावल्या त्या सवयी तिने सासरी लादल्या आणि त्याच्यामुळे त्यांचं ते स्थळ पण दुसरं स्थळ पण पिसकलं. लग्न झाल्यावर घरी गेली तर तेच गो, घरच अस्वच्छ ठेवणं, भांडे कसे ठेवणे, म्हणजे आपण काय घराची जबाबदारी सांभाळतो बाईची, बाई म्हणून ते तिला असं काही कळायचंच नाही. खाल्लं की थोडंफार हे केलं, नवऱ्यालाही अरे रावी, सासू सासऱ्यांनाही अरे रावी. मग ते सासूनं जर म्हटलं, बाई तुला लाडा प्रेमामुळे तू वाया गेलेली बाई आहे म्हणे, तू काही आमच्या घरी संसार करू शकणार नाही, असं तिला बोलायचे सासू पण. मग तेही कंटाळले, त्यांनी दिलं तिला सोडून. मग आता आईवडिलांना विचारात पडले, इथंच दिलं तिथे नांदत नाही, इथं दिलं तिथे नांदत नाही, आता हिला कोणतं तरी स्थळ पाहावं. बरेच दिवस गेले, स्थळ आलं तर तिथे पण आपण आता म्हणे म्हातारे आपण किती दिवस हिला वागवणार आहे, लग्न केलं तर तिची जबाबदारी ते सांभाळेल, म्हणजे आपली जबाबदारी आपण झटकून टाकू आणि जा बाई तुझ्या घरी सपरी. इकडे आई वडील सदन असल्यामुळे भांडे कुंडे तिघी मुलांना खूप त्यांनी दान केलं मुलीकरता. तर तिसऱ्याचाही संसार घरी गेल्यावर ती त्या बाईची असं एकदा सासू म्हणे, का गं तुझ्या आईने शिकवलं असं काय शिकवलं म्हणे की तू सासरी गेली तर सासरच्या लोकांचा मान ठेवत नाही, पाया पडत नाही, काही करत नाही. आणि असं म्हणे, तू बस गं, तुला काय कळतं म्हणे, माझ्या आईचं घर चांगलं आहे म्हणे, तुमचं घर काय चांगलं आहे म्हणे, अशी अरेरावीची उत्तरं द्यायची. दीर जेठाणीला सुद्धा किंमत द्यायची नाही किंवा बोलायची नाही, तुसडेपणा, नवऱ्याशी असं बेकीने वागायचं असं मुलांना आवडत नाही. आपल्याशी जर प्रेमानं वागले तरच ते सुद्धा बायकोचा आदर करता आणि तिच्याशी आदरानंच वागता. पण ते जर बेजबाबदार होते, तिला घर, कुटुंब, नवरा, सासू सासरे, संस्कृती याचा काहीही गंध नव्हता. जसं आई वडिलांच्या घरी हुडदुंग्यावाने वागत होते, मग त्यावेळी जर तिला आवर असता आई वडिलांच्या घरी की इतका लाड नको करायला पाहिजे होता, एकटी मुलगी असली तरी. पण मग ते तिला तीन नवरे झाले, पण तिनं तिघी नवऱ्याचे धिंदवडेच उडवले. अशाही मुली असतात काही काही मुली. तर मग आई वडीलही नाराज झाले. मग तिनं त्यांनी चौथ्यांदा लग्न करायचा नादच सोडून दिला आणि राहा बाई, वहिनी भाऊ आणि आमच्यापर्यंत, आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत राहा, तू सुखानं राहा. आणि आता यापुढे आम्ही चौथं स्थळ, लोकांनी नाव ठेवत होते गावामध्ये, अशी कशी पोर आहे म्हणे, किती नवरे करते का सात नवरे करते, असे लोक तिला टोचत होते, बोलत होते, आई वडिलांना दुःख वाटत होतं. पण ती सुधरली नाही आणि परत तिच्या वडिलांनी किंवा भाऊने सुद्धा तिच्या चौथ्यांदा लग्नाचा विचारच केला नाही आणि ते आई वडिलांच्या घरीच राहिली. तर अशा प्रकारे एका मुलीला तीन नवरे झाले, पण तिने तिघाचेही धिंदवडे उडवले, एकाचाही संसार केला नाही किंवा एकाच्याही घरी ती चांगली संस्कृती नांदवली नाही. आई वडिलांचं, भाऊ बहिणीचं नाव बदनाम करून तिघांचेही धिंदवडे उडून ती आपल्या आईकडेच राहिली. आता याच्या पुढे ती आईकडेच राहील, लग्न करते का नाही ते तिचे आई वडील ठरवतील, पण त्यांनी ते ठरवलं आता चौथ्यांदा करायचं नाही, आपल्या घरीच आता हिला कायमचं ठेवायचं. अशा प्रकारे आई वडिलांनी निर्णय घेतला आणि तेव्हापासून तिच्या लग्नाचा नादच सोडला. आणि अशा प्रकारे अशाही मुली असतात.
काही काही परिस्थितीला तोंड देऊन सासरचं घर, नवऱ्याचं घर अगदी आनंदाने संसार करता. आणि अशाही आमच्या सरूबाईसारख्या पोरी असतात की चांगलं असल्यावर सुद्धा. म्हणून मुलींना घरापासूनच काम करण्याची आणि वडीलधाऱ्याची आज्ञा पाळायची, जास्तही आईवडिलांनी लाडात ठेवू नये आणि तिच्यासारखे धिंडवडे बुडू नये. ही आमच्या तीन नवरे झाले पण तिघाचे धिंडवडे बुडवले. ही गोष्ट आमच्याच गावची मी आपणापुढे सादर केली. अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.